shreeswamisamarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आपली नवरात्र येणार आहे 9 दिवसांसाठी आणि ती येणार आहे तर 3 ऑक्टोबर. तर आपली नवरात्र चालणार आहे 12 तारखेपर्यंत. 12 तारखेला दसरा आहे. तर आपल्याला नवरात्रीमध्ये 9 दिवसांसाठी आपल्याला रंग कोणता परिधान करायचा, तसेच 9 दिवसांमध्ये आपल्याला देवी आईला नैवेद्य कोणता दाखवायचा आणि या 9 दिवसांमध्ये कोणत्या देवीचे रूप असतं, त्या देवीचं महत्त्व काय असतं ते आपण जाणून घेणार आहोत. 9 दिवसांमध्ये 9 देवीचे अवतार असतात, 9 रूप असतात, ते देखील आपण जाणून घेऊ आणि आपल्यावर काय प्रभाव पडत असतो त्या रूपांचा ते देखील आपण जाणून घेणार आहोत. तर नैवेद्य, रंग आणि देवीचे रूप आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यांनी महत्त्वपूर्ण माहिती आहे, व्यवस्थित समजून घ्या आणि त्या त्या दिवशी त्या रंगाचा आपण वापर करायचा आहे या 9 दिवसांमध्ये. तर आता सुरुवात करते आपल्या विषयाला. पहिला दिवस आहे आपला 3 ऑक्टोबर. 3 ऑक्टोबरच्या दिवशी वार आहे गुरुवार. त्या दिवशी आपल्याला परिधान करायचा आहे पिवळा रंग आणि नैवेद्य देवी आईला दाखवायचा आहे तुपाचा. गाईचं तूप जे असतं त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्या दिवशी देवी आईचं रूप जे असतं ते आहे शैलपुत्री देवीचं रूप असतं. या देवीचं जे रूप असतं किंवा त्यांच्यापासून आपल्याला जे मिळत असतं, त्यांची पूजा केल्यानंतर, शैलपुत्री देवीची पूजा केल्यानंतर आपल्याला ऊर्जा मिळत असतो, आनंद मिळत असतो आणि तसेच त्यांच्यापासून आपल्याला सकारात्मकता ऊर्जा जी असते ती जास्त प्रमाणात मिळत असते आणि आपल्या शरीरातील जो उत्साह असतो तो वाढत असतो. या प्रकारे आपल्या शरीरात बदल होत असतो, आपल्या जीवनामध्ये बदल होत असतो. आता दुसऱ्या दिवशी आपण बघणार आहोत 4 तारीख, 4 ऑक्टोबर. त्या दिवशी वार आहे शुक्रवार. दुसऱ्या दिवसाला रंग आहे आपला हिरवा, गडद हिरवा रंग आहे. नैवेद्य आहे आपला साखरेचा. ब्रह्मचारिणीची पूजा जर आपण केली तर आपल्या आयुष्यात घडणारे जे बदल असतात ते म्हणजेच आपल्या आयुष्यात शांतता येत असते, शुद्धता येत असते आणि साधेपणा येत असतो. या प्रकारे आपल्या आयुष्यात बदल पडत असतात. तिसऱ्या माळेला तिसरा दिवस जो राहील, तिसरी माळ जी बोलली जाते ती आहे 5 ऑक्टोबरला, वार आहे शनिवार. त्या दिवशी रंग आहे ग्रे, राखाडी कलर, करडा कलर जो बोलला जातो तो. त्या दिवशी नैवेद्य आपण देवी आईला दाखवणार आहे खिरीचा. खीर किंवा दुधापासून बनवले जाणारे पदार्थ जे असतात, कुठलाही पदार्थ चालेल, गोड दूध, केशर दूध, बासुंदी किंवा खीर या पद्धतीने तुम्ही दाखवू शकतात. खिरीचे पदार्थ किंवा दुधापासून बनवले जाणारे पदार्थ तुम्ही दाखवू शकतात. त्या दिवशी देवी आईचं रूप राहणार आहे चंद्रघंटा देवीचं.
दुर्गा मातेचं रूप जे आहे चंद्रघंटा देवीचं आपण जर पूजन मनापासून केले, अगदी मनापासून जर पूजन केले तर त्यांचे शक्तीचं जे प्रतीक असतं त्या शक्तीचं प्रतीक म्हणजे आपल्या शरीरात येणारा उत्साह आणि प्रेम वाढत असतं. आपण म्हणजे आपल्या घरात जर प्रेम कमी असेल, भांडणं होत असतील सहसा करून, तर तुम्हाला आता पुढची माळ जी आहे ती आहे पाचवी माळ, 7 ऑक्टोबर या दिवशी, वार सोमवार. त्या दिवशी आपला रंग आहे पांढरा. पांढऱ्या रंगाचं वस्त्र तुम्ही परिधान करू शकतात. देवी आईला नैवेद्य दाखवायचा आहे तुम्हाला केळाचा पाचव्या दिवसाला. आणि त्या दिवस दुर्गा मातेचं जे रूप असतं ते आहे स्कंद मातेचं. स्कंद मातेचं पूजन जर आपण केलं तर त्यांच्यापासून आपल्याला एक उबदारपणा मिळत असतो, आपल्याला त्यांचा आनंदी स्वभाव जो असतो आपला तो बनत असतो. म्हणजे प्रत्येक गोष्टींमध्ये आनंद शोधून घेण्याची जी ऊर्जा असते ती आपल्या जीवनामध्ये तयार होत असते. आता पुढची माळ जी आहे ती सहावी माळ, 8 ऑक्टोबर या दिवशी, वार आहे मंगळवार. त्या दिवशी रंग आहे लाल रंग आणि नैवेद्य जो आहे तो मधाचा आहे. मध आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे सांगायची गरज नाही. तर त्या दिवशी आपला जो देवीचं रूप येत आहे ते आहे कात्यायनी देवीचं. कात्यायनी देवीचं दुर्गा मातेचं जे रूप असतं त्या रूपामधून आपल्याला एक शांततेचं प्रतीक मिळत असतं. लक्षात घ्या, आपल्याला त्याच्यामधून शांतता प्रदान करत असतं. तुमच्या घरात जर चिडचिडपणा असेल तर नक्कीच तुमच्या घरात शांतता नांदेल. पूजा केल्यानंतर सुख शांती आपल्या घरात नक्कीच नांदेल. कात्यायनी देवीचं आपण पूजा केली तर आणि त्यांचं नामस्मरण आपल्या घरात केलं तर त्या दिवशी, सहाव्या माळेच्या दिवशी. आता सातवी माळ जी आहे ती आहे 9 ऑक्टोबर या दिवशी, वार आहे बुधवार. त्या दिवशी आपला रंग आहे निळा, गळद निळा जो बोलला जातो तो आहे. नैवेद्य जो आहे आपल्याला दाखवायचा गुळाचा दाखवायचा आहे. गुळ आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे सांगायची गरज नाही. आणि त्या दिवशी दुर्गा मातेचं जे रूप असतं ते आहे कालयात्री देवीचं किंवा या रूपाचं, दुर्गा मातेच्या या रूपाचं जर आपण पूजा केली तर आपले विचार जे असतात ते संतुलित बनत असतात, व्यावहारिक बनत असतात आणि आपल्या शरीरातली जी नकारात्मकता असते ते नष्ट करण्याचं काम जे असतं या देवी करत असतात. पुढची जी माळ आहे आठवी माळ, 10 ऑक्टोबर या दिवशी, वार आहे गुरुवार. त्या दिवशी रंग आहे गुलाबी.
आणि नैवेद्य आहे नारळ. आता नारळ म्हणजे नारळापासून कोणतेही पदार्थ तुम्ही बनवले तरी देखील चालेल, काही हरकत नाही. किंवा नारळ फोडून आपण प्रसाद वाटप करू शकतो, नारळची बर्फी बनवू शकतो ओल्या नारळाची, आणि ती देखील आपण नैवेद्याला देऊ म्हणजे ठेवू शकतो देवीला. त्या दिवशी दुर्गा मातेचं महागौरी या देवीचं तुम्हाला रूप बघायचं आहे. देवीचं जे स्थान आहे त्यामध्ये तुम्हाला महागौरीचं रूप बघायचं आहे. या देवीची आपण पूजा केल्यानंतर आपल्या आयुष्यात राजेशाहीचं प्रतीक तयार होतं. म्हणजे जसे राजा लोक राहायचे ना आधी, त्या प्रकारे आपल्याला जाणवेल, घरात सुख समृद्धी येण्यास मदत होईल. पण आपण त्या रूपाचं मात्र आपल्याला इथे पूजा करायची आहे. आता पुढची माळ जी आहे आणि शेवटची माळ ती म्हणजेच नववी माळ, ती येते 11 ऑक्टोबर या दिवशी, वार आहे शुक्रवार. आणि त्या दिवशी रंगा दिवशी देवीचं रूप जे आहे दुर्गा मातेचं रूप म्हणजे सिद्धिदात्री देवीचं रूप राहणार आहे. या देवीची आपण पूजा केल्यानंतर आपल्याला व्यक्तिमत्व प्राप्त होतं. माणसांमध्ये आपण फिरायला जात असतो तेव्हा आपल्याला रिस्पेक्ट मिळत नाही, तर ती रिस्पेक्ट नक्कीच मिळेल. आपली इच्छापूर्ती होणार आहे आणि ध्येयपूर्ती देखील होणार आहे. तर त्यामुळे ही देवीची सिद्धिदात्री देवीची पूजा केली तर अतिशय प्रभावी अशी पूजा राहील आणि नक्कीच या देवीची पूजा आपण नवव्या माळेला करायची आहे. तर या प्रकारे जे आपले 9 माळ होत्या त्या दिवशी 9 रंग कोणते, 9 नैवेद्य कोणते आणि 9 देवींचे अवतार कोणते, कोणत्या देवीची आपण पूजा केल्याने आपल्याला काय प्रभाव पडणार आहे आपल्या जीवनावर, त्याविषयी माहिती तुम्हाला अजून एक सांगेल. जे काही नैवेद्य आपण दाखवणार आहोत देवी आईला ते आपण दान देखील करू शकतो. तर त्यामुळे जे नैवेद्य मी तुम्हाला सांगितले त्या त्या दिवसाला तुम्ही दान करू शकता. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग, shreeswamisamarth. सर्व मंगल मांगल्ये शिवेत सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते.